नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत असलेले तीन सिलेंडर मिळणे आता सुरू झालेले आहे. तर त्यासाठी नेमकं महिला भगिनींना काय करावं लागणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला हे तीन सिलेंडर मिळणार आहे. तर बघूया ती बातमी. तर बघा महिला भगिनींनो, बातमी धुळ्याची आहे परंतु हे सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि बघूया आपण त्या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे जेणेकरून आपल्याही जिल्ह्यात ती प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जिल्ह्यात सरासरी एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर महिलांना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. ही योजना शंभर टक्के अंमलात येण्यापूर्वी या लाभार्थी महिलांच्या बँकेत सिलेंडर आठशे तीस रुपये अनुदान जमा होणार आहे. त्यासाठी जिल्हा पुरवठा विभागातर्फे गॅस कंपन्यांकडून महिलांच्या नावे नोंदणीबाबत यादी मागवण्यात आली. त्या याद्या प्राप्त झाल्या असून तपासणी सुरू आहे. रिपीट नावे किंवा अन्य तांत्रिक दोष दूर सारत याद्या अंतिम केल्यावर अनुदानाबाबत शासनाकडे शिफारस केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हा पुरवठा विभागाने दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, जिल्ह्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत एक लाख त्रेचाळीस हजारावर महिला लाभार्थी आहेत. या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. महिलांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळा मध्ये सुरू झालेली आहे. आता या योजनेसाठी नेमक्या अटी आणि शर्ती काय आहेत तर ते बघूया आपण. या पार्श्वभूमीवर राज्यासह जिल्ह्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांना दिलासा देणारी ठरेल या उद्देशाने सरकारने उचित कार्यवाही सुरू केली आहे. त्यासाठी लाभार्थी महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी, संख्या त्यांच्या कुटुंबातील घटक संख्या पाच असावी, कुटुंबाकडे चौदा पॉईंट दोन kilo L P G gas cylinder जोडणी आवश्यक आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत संबंधित महिला पात्र असणे गरजेचे आहे. मोफत गॅस सिलेंडर लाभासाठी या अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारच्या ह्या महत्त्वाच्या अटी आहेत. त्यानंतर आता नेमकं काय करायचं आहे ते बघूया आपण. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी महिलांनी त्यांच्या जोडणीतील गॅस एजन्सीशी संपर्क साधून ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. ज्या महिला उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना प्रथम स्वखर्चातून गॅस सिलेंडर विकत घ्यावे लागणार आहे, नंतर महिलांच्या खात्यात खर्चाचे अनुदान जमा केले जाणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे महिला भगिनींनो, गॅस एजन्सीमध्ये जाऊन ई केवायसी करणे गरजेचे आहे आणि ई केवायसी केल्यानंतरच आपण या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. आणि सुरुवातीला काय करावं लागेल, जे काही तीन सिलेंडर आहे तर ते स्वखर्चाने आपल्याला विकत घ्यावे लागेल आणि ते विकत घेतल्यानंतर त्याची सबसिडी आठशे तीस रुपये पर सिलेंडरची ज्या महिला भगिनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, त्याचबरोबर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आहेत, तर त्या महिला भगिनींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा हा लाभ मिळणार आहे. आणि या सिलेंडरचे जे काही पैसे गव्हर्नमेंटकडून अनुदानाच्या स्वरूपात मिळणार आहे तर ते आपल्या खात्यामध्ये जमा करावे लागणार आहे. तर त्यासाठी मात्र ई केवायसी करणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, त्यामुळे महिलांना गॅस सिलेंडर खरेदीत होणारा अतिरिक्त खर्च टाळता येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश गरजू कुटुंबांना मदत करणे आणि त्यांचा आर्थिक बोजा कमी करणे हा आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी ही योजना महत्त्वाची ठरेल असा शासनाचा हेतू आहे. पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी तीन मोफत सिलेंडर दिले जातील. त्यासाठी आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर अनुदान थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत दर वर्षाला तीन सिलेंडर दिले जाणार आहे आणि या प्रत्येक सिलेंडर साठी आठशे तीस रुपये अनुदान थेट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत की वर्षाला तीन मोफत सिलेंडर मध्ये लाडकी बहीण योजनेची भर पडणार आहे. लाडक्या बहिणींनाही या योजनेचा डेटा अंतिम झाल्यानंतर वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या मुख्य कार्यालयात या कामी डेटा संकलन सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. तर बघा, ज्या काही लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत तर त्या महिला भगिनींना सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे, लाभ मिळणार आहे. आणि यासाठी अन्न पुरवठा विभागामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या पात्र ठरलेल्या महिला भगिनींचा डेटा कलेक्शन सुरू झालेले आहे आणि हा डेटा संकलित झाल्यानंतर लवकरच त्याच्यावर प्रोसेस करून त्या महिला भगिनींना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी प्रति कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. मात्र योजनेसाठी नमूद अटीनुसार महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र ठरेल. याशिवाय एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाही अशी देखील अट योजनेत नमूद आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेतील ज्या काही महिला लाभार्थी आहे तर त्या लाभार्थींना वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी ज्या काही अटी आहे की गॅस सिलेंडर महिला भगिनींच्याच नावे गॅस सिलेंडरची जोडणी असावी. त्याचबरोबर एका कुटुंबाला फक्त एकच गॅस सिलेंडर या योजनेमार्फत फ्री मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अटी जर आपण पूर्ण करू शकत असाल तरच आपल्याला या योजनेचा फायदा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना अशा प्रकारे एक विनंती असेल, जर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ज्या काही सांगितलेल्या पात्रता आहे त्या पूर्ण करा, ई केवायसी करा, तरच आपल्याला तीन सिलेंडर वर्षाला मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.